आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोहोणेर जनता विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आमची शाळा आमच्या उपक्रमांतर्गत शैक्षणिक सहलीतून जाणून घेतला रायगडचा इतिहास. लोहोणेर येथील जनता विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आमची शाळा आमच्या उपक्रमांतर्गत शैक्षणिक सहलीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य अभिषेक झालेल्या रायगड किल्ल्याचा इतिहास जाणून घेतलाय. मुख्याध्यापक आर एस देसले यांच्या मार्गदर्शनाखाली या सहलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी ओझर, लेण्याद्री, पाली, महड, मोरगाव आदी अष्टविनायकांपैकी असणारे गणपती, प्रतिबालाजी म्हणून ओळखले जाणारे बालाजी मंदिर, जेजुरी गड, थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर, काशीद बीच, रायगड किल्ला अशा विविध धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटन स्थळांना भेट देत त्याविषयीचा इतिहास, त्यांचे धार्मिक व ऐतिहासिक महत्व या विषयाची माहिती जाणून घेतली. संपूर्ण सहलीचे नियोजन सहल समिती प्रमुख सुनील एखंडे यांनी केले, तर शिक्षक राकेश थोरात, छोटू वाघ, ललित वाघ, महेंद्र बच्छाव, मयूर सोनवणे, उर्मिला चव्हाण, माधुरी भांबरे, हर्षिता बागुल, अमोल बोरसे यांनी केले. सदर सहलीत एकूण त्र्याऐंशी विद्यार्थी आणि दहा शिक्षकांनी व शिक्षकेतर सेवकांनी सहभाग नोंदवला. सहल यशस्वी सहल यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवक वृंदांनी सहकार्य केले. सदर उपक्रमातून विद्यार्थ्यांना ऐतिहासिक, धार्मिक व पर्यटन स्थळाची माहिती करून दिल्याबद्दल तसेच अनंत शेवाळे यांनी जेवणाची उत्तम व्यवस्था ठेवल्याबद्दल पालकांनी कौतुक करून आभार मानले. यावेळी विद्यार्थ्यांनी सहलीचा आनंद घेत आपल्या सांस्कृतिक वारशाची माहिती जाणून घेतली. बागलाण वृत्तांत न्यूज, हरिकृष्ण भास्कर.